नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 25/7/2024 रोजी शहरातील वसमत रोडवरील उघडा महादेव परिसरात भाजीपाल्या स्टॉलचे उद्घाटन डॉक्टर सुनील जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. परभणी शहरातील उघडा महादेव परिसरात रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी सय्यद खदीर यांनी व्यवसाय सुरू केला असून भाजीपाल्याच्या स्टॉल टाकले आहे. या ठिकाणी प्रत्येक व्हरायटीचा भाजीपाला या स्टॉलमध्ये ठेवण्यात आला आहे. भाजीपाला शेतातून ताजा आणून या ठिकाणी कमी भावामध्ये विक्री करण्यात येत आहे. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून काम करत असताना सय्यद खदीर हे सामाजिक सेवेमध्ये गेली अनेक वर्षापासून काम करतात, परंतु काहीतरी हाताला काम असले पाहिजे या भावनेने त्यांनी भाजीपाला स्टॉलचे सुरुवात केली आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज सह डॉक्टर वटाणे, इंजिनियर प्राध्यापक गोवर्धन खंडागळे, इंजिनियर साधू ठोंबरे, इंजिनियर विश्वनाथ मगर, डॉक्टर गोविंद कामठे, नितीन गोगलगावकर महाराज यांनी यावेळी उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून त्यांच्या या कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने आज एका रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या कार्यकर्त्याचं या ठिकाणी छोटेखानी भाजीपाला विक्री केंद्र सुरू झालं. खदीरभाई यांचं जे भाजीपाला विक्री केंद्र आहे त्या केंद्राचं नेमकंच उद्घाटन झालं. त्यासाठी प्राध्यापक डॉक्टर खंडाळगे सर, मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, डॉक्टर वटाणे साहेब प्रसिद्ध तज्ज्ञ आणि बाकी सर्व आकाशवाणीचे श्री ठोंबरे साहेब, श्री मगर साहेब, डॉक्टर कामठे हे सर्व उपस्थित होते आणि या ठिकाणी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने रीतसररित्या उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
व आमचे सहकारी सय्यद खदीर यांनी आज कारेगाव रोड, उघडा महादेव रोड फ्रेश सब्जीचा व्यवसाय सुरू केला आहे आणि जे की ताजं डायरेक्ट शेतीतून आणणार आहेत आणि विकणार आहेत स्वस्त दरात. तर रोज हे लागणारा वस्तू आहेत, तर त्यांना मी माझ्या रुग्ण परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महादेव परिसर, रामदास नगर, कारेगाव रोड इथे हा जो भाजीपाल्याचा स्वस्त दरामध्ये जो उपक्रम राबवलेला आहे तो एक सुंदर आहे. कारण आज भाजीपाला खाण्याची खूप गरज आहे आणि हा जो भाजीपाला आहे हा आयुर्वेदिक असतो, त्यामुळं शरीराला याचे चांगले पोषण तत्व मिळतात. तरी जास्तीत जास्त जनतेने या स्वस्त भाजीपालाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
जो काही जनहिताचा कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्यामध्ये स्वस्त दरानं भाजीपाला, जो की निकडीची बाब आहे, रोजच्या रोज आपल्याला भाजीपाला लागतो आणि तो उपलब्ध करून माफक दरामध्ये देत आहे. त्याबद्दल या दुकानाचं उद्घाटन झाल्यानंतर त्यांना शुभेच्छा देतो आणि यांचा असाच वरचेवर प्रगती त्यांची हो हीच शुभेच्छा आहे.
रुग्ण हक्क संरक्षण समितीचे सदस्य सईद कबीर सर या ठिकाणी त्यांनी एक या ठिकाणी व्यवसाय सुरू केलेला आहे भाजीपाल्याचा. तर या ठिकाणी मी वीर वारकरी सेवा संघाच्या वतीने या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये आजकाल वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून रुग्ण हक्क संरक्षण समितीचं काम आहेच, पण त्याबरोबर त्यांच्यासोबत राहणारे सहकारी त्यांना उद्योग उभारून या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी म्हणजे आरोग्य सभागत आहेत आहेच. तर त्याबाबतच आज अन्नासाठी लागणारे जे मेन मुद्दा म्हणजे खाण्यासाठी आज त्यांनी भाजीपाल्याच्या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सेवा कशी पोहोचवते आणि या ठिकाणी चालू केलेले त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो असं या ठिकाणी आवाहन करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.